शिरोळ तालुक्यामध्ये सन 2019, 21 आणि 2024 साली महापूर आल्यानं नदीकाठासह तालुक्यातील शेती पूर्णपणे पाण्याखाली जाऊन सोयाबीन, भुईमूग, उडीद यासह ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. त्यापूर्वी कोरोना आणि त्यानंतर आलेल्या महापुरामुळे आर्थिक स्थिती विस्कटलेली असून शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्याचबरोबर परतीचा पाऊस आणि अचानकपणे होणारे वादळ पाऊस यामुळे इतर शेती पिकांचंही मोठं नुकसान झालं आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमीभाव मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आता शेतकऱ्याच्या शेतातील उरलं सुरलं पाण्यात बुडालेले ऊस कारखाने तोडून घेऊन गेल्यास शेतकऱ्यांना थोडेफार पैसे मिळणार आहेत आणि शेतं मोकळी होऊन नवीन पिकाची लावणी करून पुन्हा नव्या दमानं आणि जोमानं शेतकरी काम करू शकणार आहे. आजच्या घडीला साखर कारखान्यांनी ऊस तोडी करून पूरबाधित शेतातील ऊस उचलावा असं शिवसेना कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. यावेळी पुढे बोलताना बाबासाहेब सावगावे म्हणाले, कुरुंदवाड शहरात महापुरामुळे हजारो हेक्टर शेतातील ऊस खराब झालाय. उरलं सुरलं ऊस कारखान्यांनी घेऊन गेल्यास बुडत्याला काठीचा आधार असं म्हटल्यासारखं आधार मिळणार आहे. त्यामुळे संघटनेनं ऊसदरासाठी लढा उभा करावा यासाठी आम्ही सहमत आहोत. पण आता ती वेळ नसून शेतकऱ्यांचा ऊस तोडणं गरजेचं आहे. त्यामुळे ऊस तोडीला विरोध करू नये असं सावगावे यांनी सांगितलं. यावेळी राजू आवळे, राजू बेले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सध्या कुरुंदवाड आणि कुरुंदवाड परिसर शिरोळ तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांचं ऊस पीक महापुरामुळं ऊसाचं पिकाचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 1900 हेक्टर कुरुंदवाडमध्ये ऊसाचं पीक बाधित झालेलं आहे आणि कारखान्याने लवकरात लवकर कारखाने सुरू करून जे शेतकऱ्यांच्यावर जे असं आसमानी संकट आलंय ते शेतकऱ्यांचं आसमानी संकट साखर कारखाने लवकरात लवकर सुरू करून खरं वास्तविक या शासनानं 1 जानेवारी 1 नोव्हेंबरला कारखाने सुरू करायला परवानगी द्यायला पाहिजे होती. कारण 19चा महापूर, 21चा महापूर आणि आता 2024चा महापूर, 5 वर्षात 3 वेळा शेतकऱ्यांचे ऊस पीक पाण्याखाली गेल्यामुळं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि लवकरात लवकर साखर कारखाने सुरू करावेत. आणि शेतकरी संघटनेच्या बाबतीत मी सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना ऊस दर हा पाहिजेच आहे. शेतकरी ऊसाच्या दराच्या बाबतीत कुठं मागं होणार नाही, पण शेतकऱ्यावर जे संकट आलंय की शेतकऱ्याचा ऊस पाण्याखाली गेला आहे, ऊसाचं वाडं पूर्ण बाद झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत 1900 हेक्टर जमीन ऊस क्षेत्र पाण्याखाली गेल्यामुळं बाधित झालेला ऊस कारखान्यांनी ताबडतोब कारखाने सुरू करून ताबडतोब ऊस तोडावा आणि शेतकऱ्यांचं जे संकट आलंय ते लवकरात लवकर रानं मोकळी करावी शेतकऱ्यांची, एवढं सांगतो आणि दोन शब्द संपवतो.